नमस्कार, मी जोतीराम भोसले. माझ्या Jotiram Bhosale या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, वशीकरण या शब्दाचा सर्वमान्य आणि सरळ अर्थ आहे कोणालाही प्रभावित करणे, आपल्याकडे आकर्षित करणे आणि आपल्या इच्छेप्रमाणे वागाव्यास भाग पाडणे. फ्रेंड्स, जीवनामध्ये असे अनेक प्रसंग येतात की माणसाला अशा कोणत्या तरी वशीकरण मंत्र, तंत्र, यंत्र यापैकी कशाचा तरी आधार घ्यावा लागतो. उदाहरणच द्यायचं झालं तर तुमच्यावर कोणी रागावलं असेल, कोणी हेकेखोर व्यक्ती तुमचे ऐकत नसेल किंवा घरातील माणसांमध्ये सतत भांडणे असतील, तुमचा मुलगा किंवा मुलगी वाईट संगतीला लागलेले असतील आणि घरातील कोणाचेच ऐकत नसतील तर त्यांची वाईट संगत सोडवण्यासाठी, पती पत्नीमध्ये, प्रियकर प्रेयसीमध्ये जर भांडणे होत असतील तर त्यांचे बिघडलेले संबंध सुधारण्यासाठी आणि त्यांच्यात एकमेकाबद्दल प्रेम निर्माण करायचे असेल तर अशा अनेक प्रसंगी आपल्याला अशा काही उपायांची आवश्यकता असते. अशा उपायांच्या मदतीने आपण सर्व काही ठीक करू शकतो. फ्रेंड्स, वशीकरणासाठी तीन गोष्टींचा उपयोग आपल्याला करून घेता येतो: यंत्र, तंत्र आणि मंत्र. या तीनपैकी कोणत्याही प्रकारचा प्रयोग आपण करू शकतो आणि आपल्या इच्छित व्यक्तीला वश करून घेऊ शकतो व आपल्या मनाप्रमाणे त्या व्यक्तीला वागायला भाग पाडू शकतो. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अचूक देवी मंत्र सांगत आहे. या देवी मंत्राद्वारे खात्रीलायक वशीकरण होते. या देवी मंत्राद्वारे वशीकरण कसे करतात ते आता या व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक पहा, ऐका आणि समजावून घ्या. फ्रेंड्स, हा एक दुर्गा सप्तशतीचा अनुभवसिद्ध मंत्र आहे.
दुर्गा सप्तशतीचा अनुभव सिद्ध मंत्र आहे. खूप लोकांना या मंत्राची प्रचिती आलेली आहे. हा एक अनुभवसिद्ध मंत्र असल्यामुळे तो पुन्हा सिद्ध करण्याची गरज नाही. याचा वापर करण्याच्या आधी भगवती त्रिपुर सुंदरी मा महामायाचे एकाग्रतापूर्वक ध्यान करा आणि पूर्ण श्रद्धेने देवीची प्रार्थना करा. तुमचे मनोरथ देवीकडे व्यक्त करा आणि जे काही वशीकरणाचे तुमचे काम आहे ते यशस्वी होण्यासाठी देवीला मनपूर्वक प्रार्थना करा. देवीला लाल रंगाचे फूल वाहा आणि त्यानंतर मी सांगतो तो मंत्र देवीसमोर हात जोडून अकरा वेळा म्हणायचा आहे. याप्रमाणे दररोज अकरा वेळा याप्रमाणे एकवीस दिवस हा मंत्र देवीसमोर हात जोडून बोलायचा आहे. तर फ्रेंड्स, तो मंत्र असा आहे, ज्ञानीनामापि चेतांसी देवी भगवती ही सा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छती. कोणता मंत्र आहे? ज्ञानीनामपि चेतांसी देवी भगवती ही सा बलदायाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छती. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ज्ञानीनामपि चेतांसी देवी भगवती ही सा बलादाय कृष्ण मोहाय महामाया प्रयच्छती. कोणता मंत्र आहे? ज्ञानीनामपि चेतांसी देवी भगवती ही सा बलादाय कृष्ण मोहाय महामाया प्रयच्छती. ज्ञानीनामपि चेतांसी देवी भगवती ही सा बलदाय कृष्ण मोहाय महामाया प्रयच्छती. ज्ञानीनामपि चेतांसी देवी भगवती ही सा बलादाय कृष्ण मोहाय महामाया प्रयच्छती. फ्रेंड्स, हाच तो मंत्र आहे. हा मंत्र देवीसमोर दररोज अकरा वेळा याप्रमाणे एकवीस दिवस म्हणायचा आहे. फ्रेंड्स, एकवीस दिवसात तुमचे वशीकरणाचे काम होईल. तुम्हाला हवी असलेली व्यक्ती तुम्हाला वश होईल.
पण फ्रेंड्स, या मंत्राचा प्रयोग वाईट किंवा अनैतिक कामासाठी कधीच करू नये, नाहीतर त्याचा फटका आपल्याला पण बसू शकतो. त्यामुळे या मंत्राचा उपयोग फक्त चांगल्या उद्देशानेच करावा. फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.